नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भाविकांची गुरुपौर्णिमेनिमित्त आई माकुबाईच्या दर्शनास झाली गर्दी. कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्हा अंतर्गत रायबाग तालुक्यामध्ये चिंचलीची मायक्का म्हणून प्रसिद्ध असणारी साक्षात आदिशक्ती आई जगदंबाचे रूप असणारी माकुबाईची जागृत व पवित्र देवस्थान आहे. या देवस्थानाची महिमा अपाट असून तात्काळ भक्तांना पावणारी आई जगदंबा रूप मायक्का देवी अर्थात माकुबाई गुरुपौर्णिमेनिमित्त या देवीच्या दर्शनास आलेल्या भक्तांची गर्दी बघा. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आम्ही रहिवासी तिकडचं. आम्ही त्या आरेवाडीचा पुजारी म्हणून मी राहतोय चक्रीला.
आजे आरेवाडीचे पुजारी.
ना चक्रीला राहतो.
बर.
दहा बारा दिवस देवापाशी चाकरी झाडपिढी करतोय.
झाडपिढीला.
प्लस तकडनं आपले जर महिन्याला इथं चिंचले येतो माकूप मायका देवीला.
मग या देवीचे काय?
या देवीचं सत्पण असं आहे की आदिशक्ती ही कुणालाच अजून गावली नाही. मोठ्या मोठे म्हणजे या देव पावत ना, ही अवसन नवसन देव पावतो. तिथे कोणी काय जरी आणलं तरी मी इथनं हटवाई पावर आहे, देवाची ताकद आहे एवढी. तिचं सत्पण असं आहे की कर्नाटकी बेंदूर म्हणून जग प्रसिद्ध आहे. कर्नाटक बेंद्रा टायमाला सात दिवस इथं कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी भाजी भाकरी, दुसऱ्या दिवशी दुधाचं पंच पंचामृत चालू असतं, टँकर दुधाचं दूध चालू असतो, रात्रभर सभेनं निघतो. ही देवस्थान अतिशय कडक आहे. सात बहिणीतली ही मानाची मोठी बहीण असा हिचा परिवार आहे. ही ही जेवढी माय माता माऊली आहे त्या ती देव पावतो. अवसन नवसन अंगात दिवी खेची शक्ती आदिशक्ती ताकद येते.
दोन्ही बी.
हिची ताकद ही अफाट आहे. हिचा महिमा हा कुणालाच गावला नाही, तिची ताकद आहे. आणि आरेवाडी ब-, ब-, डोंगरावर जर बिरोबाजी आहे एका बाईसाठी, माय माता माऊलीसाठी तो देव खाली आलाय.
डोंगरावरून खाली आलाय.
हा, त्याची सेवा ही आरेवाडीला मा आरेवाडी पुजारीला मान दिल्यानंतर ती आरेवाडी सेवा करतात, खऱ्यानं सांगतात. आणि जी काय पुजारी आरेवाडीला कुठलाही आला तरी बोलत त्याची वाचा वाया होत नाही, खरं होतंय. आणि चिचणीचा जर पुजारी आला तरी पण ती खरं होतंय. का तर ह्या भंडाऱ्याची एवढी शक्ती आहे, भंडाऱ्या एवढी ताकद कशातच नाही.
आणि शिंगू बिरू भाव आहेत मायाकाच.
आणि सूर्याबा ही देवाची सेवा करता म्हणून ही मान झालाय. म्हणून स-, बिरो-, शिंगो बिरूचा चांगबल म्हणते ती. एका या सात बहिणीचं साती बहिणीचं चांगबल म्हणते ती. हा सगळीना एवढा मोठा या अपाट म्हणत आहे. बस झाली.
वर्षातनं किती वेळा येताय तुम्ही या देवीला?
बारा म-, जर महिन्याची पौर्णिमा आमची चुकत नाही,
प्रत्येक पौर्णिमेला येता?
प्रत्येक पौर्णिमेला.
हो, प्रत्येक पौर्णिमेला.